महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील वरप कल्याण येथे नाविन्यपूर्ण निरुपयोगी जलपर्णीपासून उपयुक्त हस्तकला प्रशिक्षण व रोजगार निर्मिती प्रकल्प वीड टू वेल्थ अजय बहुउद्देशीय संस्था यांच्या मदतीनं राबवण्यात येत आहे. या प्रकल्पात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आणि प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामविकास योजना छायादेवी शिसोदे यांनी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी प्रशिक्षणार्थींशी संवाद साधण्यात आला व महिलांनी तयार केलेल्या वस्तूंची पाहणी करून त्यांचं कौतुक करण्यात आलंय. यावेळी बोलताना रोहन घुगे म्हणाले, समाजोपयोगी व संसार उपयोगी वस्तू बनवण्याची कल्पना सुचली आणि आज महिलांना हा जगण्याचा मार्ग मिळालाय. महिलांना स्वबळावर उभं करण्यासाठी हा रोजगार अत्यंत महत्वाचा आहे. ते पुढे म्हणाले, आपण तयार करत असलेल्या वस्तूंना बाजारपेठेत चांगली मागणी आहे. आपल्याकडे जलपर्णीचा कच्चा माल मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे आणि तुम्हीच पुढाकार घेऊन या कामाला उंचावर घेऊन जाणार आहात. त्यामुळे भविष्यात आपले जीवन सुखकर आणि संपन्न होईल याची खात्री आहे. प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे म्हणाल्या, हे सर्व जणू स्वप्नवत वाटतंय. याआधी जलपर्णीविषयी अनेक उच्चस्तरीय बैठकांचं आयोजन झालंय, पण त्याचे पुढे काही घडले नाही. मात्र जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने व पुढाकारानं हा प्रश्न मार्गी लागला आणि आज आपण त्याचे यशस्वी रूप प्रत्यक्ष पाहत आहोत. महिलांचा वाढता सहभाग आणि सकारात्मक प्रतिसाद पाहून अत्यंत समाधान वाटतंय.